इंडियन आर्मीचा युनिफॉर्म, डोक्यावर कॅमेरा, हातात ॲटोमॅटिक हत्यार घेऊन चार पाच जण जंगलातून बाहेर पडले आणि एकशे चाळीस कोटी लोकांच्या हृदयात आग भडकवणारं कृत्य त्यांनी केलं. न्यूजमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की तिथल्या टुरिस्ट लोकांना तू हिंदू आहे का मुस्लिम हे विचारून त्यांचे I D card पाहून आणि एवढ्यावरही खात्री पटली नाही म्हणून त्यांना कलमा म्हणायला लावून त्यांची पॅन्ट काढली आणि धडाधडा गोळ्या घातल्या. जिथे ही घटना घडली त्या ठिकाणी जो कोणी काश्मीरला जातो त्याच्या ते लिस्टमध्ये असतंच. आणि बावीस एप्रिलच्या दिवशी जवळपास दोन हजार लोक तिथं उपस्थित होते. तिथे ना चारचाकी गाडी जाते ना टू व्हीलर. मग अशा गर्दीच्या ठिकाणी एकही सुरक्षा रक्षक, एकही पोलीस, एकही आर्मीमन तिथं का नव्हता? लाईन ऑफ कंट्रोल म्हणजे बॉर्डरपासून हे पहलगाम तब्बल एकशे वीस किलोमीटर आहे. मग हे आतंकी एकाच दिवसात बॉर्डर क्रॉस करून आले आणि त्यांनी हल्ला केला, हे कसं शक्य नाही आहे? मग त्या आतंक्यांना कोणत्या गद्दारांनी मदत केली? हे जे घडलंय ते खूपच भयानक आहे. फक्त हिंदूंना टार्गेट करून त्यांना निवडून निवडून मारलंय आणि या कृत्यासाठी त्या दहशतवाद्यांना, त्यांना मदत केलेल्या प्रत्येक माणसाला व या हल्ल्यामागे असलेल्या त्या पाकिस्तानला आपल्या सरकारने कदापि सोडलं नाही पाहिजे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये ही घटना कशी घडली, कोणी घडवली, का घडवली व कोणाच्या चुकीमुळे घडली आणि याचा बदला घेण्यासाठी भारत सरकारचं पुढचं पाऊल कसं असेल हे सर्व पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. पहलगाममधील घटना घडून पाच ते सहा दिवस झालेत आणि न्यूजमध्ये, सोशल मीडियावर जवळपास याबद्दल सगळीकडे चर्चा चालू आहे. जो प्रत्यक्षदर्शी होते, ज्यांच्यासोबत ही घटना घडली, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून त्यांचा आक्रोश पाहून मन सुन्न होतंय. आणि तुम्ही ते नक्कीच ऐकलं असेल किंवा पाहिलं सुद्धा असेल. आता या व्यतिरिक्त मी नवीन तुम्हाला काही सांगणार नाहीये, फक्त माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले त्याचं उत्तर शोधण्याचा व त्याबद्दल माझं वैयक्तिक मत मी मांडणार आहे. आणि आपल्या बाकीच्या व्हिडिओसारखं यामध्ये जास्त एडिटिंग वगैरे काही नसणार आहे, जे रॉ आहे ते मी दाखवणार आहे. आता यात पहिला प्रश्न आहे की या हल्ल्यात मेजरली हिंदूंना टार्गेट करून पाकिस्तानला काय मेसेज द्यायचा आहे, पाकिस्तानचा या हल्ल्यामागे काय उद्देश असू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी गेल्या काही दिवसांचे बरेच जुने व्हिडिओज पाहिले, न्यूज वाचल्या, फक्त भारतातल्या नाही तर पाकिस्तानातल्या सुद्धा. आणि यात माझ्या लक्षात आलं की हा हल्ला करण्यामागे दोन कारणे असू शकतात. पहिला आहे पाकिस्तानातले इंटरनल प्रॉब्लेम्स. सध्या पाकिस्तानात भयंकर भूकमरी, गरिबी हे प्रॉब्लेम तर आहेतच, पण सोबत पाकिस्तानचा जवळपास चाळीस टक्के भूभाग असणारा बलुचिस्तान प्रांत वेगळा देश व्हावा यासाठी तिथल्या बी एल ए म्हणजे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या संघटनेने पाकिस्तान आर्मीला सळो की पळो करून सोडलंय आणि ही संघटना पाकिस्तानातही वेगवेगळ्या कारवाई करत आहे. तर दुसरीकडे भारताने भीक म्हणून दिलेल्या सिंधू नदीतील पाणी पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात सगळं वापरण्याचा निर्णय शहबाज सरकारने घेतला आहे व त्यामुळे सिंध प्रांतातील लोकांना पुरेसं पाणी मिळत नाहीये म्हणून ते सरकारविरुद्ध आंदोलनं, प्रदर्शनं करत आहेत. आता त्यात गेल्या काही इलेक्शनमध्ये इम्रान खान जो की सध्या जेलमध्ये आहे त्याच्या पार्टीला चांगले मत मिळालेत. म्हणजे बलुचिस्तान, सिंध प्रांतातील पाणी प्रश्न आणि सत्ता गमवायची भीती या सगळ्यावरून पाकिस्तानी जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हा भ्याड हल्ला पाकिस्तानने केला असू शकतो असं मला वाटतं. पण यापेक्षा थोडं कन्व्हिन्सिंग मला दुसरं कारण वाटतं, जे आहे bleed India by thousand cuts. म्हणजे भारताला पाकिस्तान समोरासमोर कधीच हरवू शकलेलं नाही आहे आणि सध्याही हे शक्य नाही, हे पाकिस्तान आर्मीला चांगलंच माहिती आहे. मग भारतामध्ये छोटे छोटे हल्ले करून एका धर्माला टार्गेट करायचं जेणेकरून त्या धर्माच्या लोकांचा दुसऱ्या धर्माविषयी रोष निर्माण होईल आणि भारतातली भारतात दंगे होतील, जाळपोळ होईल, देशात अस्थिरता निर्माण होईल आणि हे जर झाले तर पाकिस्तानचे मनसुबे फत्ते होतील. आणि दुर्दैवाने देशात अशा काही घटना घडल्यात म्हणजे रिसेंटलीच, ज्याने पाकिस्तानचा प्लॅन सक्सेसफुल होतोय की काय अशी भीती वाटायला लागली. कारण काही ठिकाणी पाकिस्तान विरोधात निदर्शनं करताना अनेक आंदोलकांनी पाकिस्तानी झेंडे पायाखाली तुडवलेत, विरोधात घोषणासुद्धा दिल्यात आणि हे सगळं होत असताना अनेकांच्या पोटात कळ निघते का कशासाठी माहीत नाही, पण त्यांचं पाकिस्तानवरील प्रेम जगजाहीर होतंय. आणि दुसरीकडे सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत ज्यात काश्मीरी लोक स्वतःला हिंदुस्थानापेक्षा वेगळं सांगतायत. त्यातला हा व्हिडिओ पहा.
मैंने कश्मीर में एल ओ सी तक ट्रैवल किया, पाक ऑक्यूपाइड कश्मीर तक ट्रैवल किया, तो लोगों ने जो बात बोली वो ये थी कि उन्हें चाहिए टूरिज्म, उन्हें चाहिए रोजगार, उन्हें चाहिए शांति। And three seventy is done and dusted. I can show you those clips. वो भी कश्मीर के ही लोग थे।
नहीं चाहिए टूरिज्म, नहीं चाहिए तरक्की। मैं आपको बोल रहा हूं, ना टूरिज्म चाहिए कश्मीरियों को, ना तरक्की चाहिए। आप हमारी अजानों पे हमला करोगे, आपको टूरिज्म चाहिए? आप हमारे नमाजों पे हमला करोगे, आप टूरिज्म की बात कर रहे हो? हिजाब पे हमला हुआ, आप टूरिज्म की बात करो।
यात असे अनेक लोक आहेत जे या घटनेला जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेकांच्या मनात तीनशे सत्तर कलम हटवण्याचा राग सरळ सरळ दिसतोय आणि ते भारताला वेगळं आणि काश्मीरला वेगळं अजूनही मानतायत. आता या व्हिडिओच्या कॉमेंट्स पहा. फक्त काश्मीरीच नाही तर आपण सुद्धा काश्मीरच्या लोकांना वेगळं आणि आपल्याला वेगळं हे दाखवून देत आहोत. जसं नाण्याच्या दोन बाजू असतात तसे काश्मीरमधले लोक जेवढे चुकतायत तेवढेच बाकी भारतातले लोकसुद्धा चुकीचे वागत आहेत असं मला वाटतं. आता हा हल्ला घडून आणण्यात काही काश्मीरी लोकल्सचा शंभर टक्के हात असणार आहे, पण मग म्हणून जे आपल्या देशावर तुमच्या माझ्या इतकंच प्रेम करतात त्यांना सुद्धा दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. आता हा व्हिडिओ पहा.
अगर ये भी पता होता हम लोगों के पहलगाम के, खासतौर पहलगाम के लोकल लोगों के, कि ऐसा होगा हमारे टूरिस्ट पे, हमारे मेहमानों पे, हम अपना जान गंवाते मगर उनका जान गंवाने नहीं देते। और मेरी तरफ से यही एल जी साहब नरेंद्र मोदी साहब से गुजारिश रहेगी, जिन दरिंदों ने ये किया उनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई एक ही बार करना चाहिए, क्योंकि हम लोग जो यहाँ के लोग हैं, कश्मीर के लोग, हम तो जिंदा है मगर इसको कहते हैं जिंदा मुर्दा हमें, क्योंकि हमारा जो अभी खाने का चावल उबल रहा था, अब खाने के लिए तैयार हो रहा था, अब हम खाने वाले थे, उसमें जहर डाल दिया। इससे अच्छा था उन पे नहीं करना था, उनको हम पे करना था। आप देख लीजिए इतने पहलगाम के लोग हैं, सब अपसेट है, सब रोने के लिए तैयार है।
हर तरह से जो है ना हम लोग ही पिसते हैं, क्योंकि हमारे ऊपर एक टैग है, we guys are Kashmiri. क्या सबूत दे आपको अपनी देशभक्ति का? हमारे पास आदिल जैसे लोग हैं, सजाद जैसे लोग हैं। एक जान ही होती है ना इंसान के पास सबसे प्यारी, वो भी दे चुके हम लोग। और क्या चाहिए आपको ये साबित करने के लिए we guys are Indian?
काय वाटतं, या घटनेचं दुःख त्यांना झालेलं नाही आहे का? आणि तरीसुद्धा आपण जर हिंदू मुस्लिम दंगे केले त्यात हजारो लोक मरतील, देशाचं नुकसानसुद्धा होईल आणि पाकिस्तानचा bleed India by thousand cuts हा प्लॅन सक्सेसफुल होईल. आता तुम्हाला नक्की वाटलं असेल का हा सेक्युलर आहे, लागला त्यांची बाजू घ्यायला, पण तसं नाही आहे. मी तर काहीच नाही आहे, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनासुद्धा या गोष्टींची कल्पना आहे आणि विरोधी पक्षातील काही नेत्यांनासुद्धा. ही घटना घडल्यावर तुम्ही पी एम मोदींचे बिहारमधील भाषण नक्कीच ऐकले असेल.
बाईस अप्रैल को जम्मू कश्मीर के पहलगाम में आतंकियों ने मासूम देशवासियों को जिस बेरहमी से मारा है, उससे पूरा देश व्यथित है, कोटि कोटि देशवासी दुखी है। सभी पीड़ित परिवारों के इस दुख में पूरा देश उनके साथ खड़ा है। जिन परिवारजनों का अभी इलाज चल रहा है, वे जल्द स्वस्थ हो, इसके लिए भी सरकार हर प्रयास कर रही है। साथियों, इस आतंकी हमले में किसी ने अपना बेटा खोया, किसी ने अपना भाई खोया, किसी ने अपना जीवन साथी खोया है। उनमें से कोई बांग्ला बोलता था, कोई कन्नड़ा बोलता था, कोई मराठी था, कोई ओडिया था, कोई गुजराती था, कोई यहां बिहार का लाल था। आज उन सभी की मृत्यु पर करगिल से कन्याकुमारी तक हमारा दुख एक जैसा है, हमारा आक्रोश एक जैसा है। यह हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है, देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने यह हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
त्यात त्यांनी एकदाही कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा उल्लेख केलेला नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की तसं केल्याने काय होऊ शकतं. तर दुसरीकडे शरद पवारांनी त्यांच्या एका पत्रकार परिषदेत धर्म विचारून मारलं हे वाक्य बोलणं टाळलं होतं आणि असं पहिल्यांदा नाही आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले होते, तेव्हासुद्धा शरद पवारांनी एका मस्जिदवर बॉम्बस्फोट झालेली माहिती मीडियासमोर सांगायची टाळली होती, कारण त्यांना माहिती होतं की ही बातमी समोर आली की अजून दंगली नक्की होतील. म्हणून मग आपण थोडं समजून घेतलं पाहिजे, सगळेच मुस्लिम देशाविरुद्ध नाहीत, पण काही नक्की आहेत. त्यांना निवडण्याचं काम सरकार व आपल्या सुरक्षा यंत्रणा शंभर टक्के करतील यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. पण पहलगाममध्ये जे झालंय तिथे चूक तर नक्की झाली, कारण एवढा मोठा हल्ला होतो त्याबद्दल आधी थोडीशी कुणकुण तरी सरकारला, आर्मीला लागली असणार आहे. पण मग का व कुठे चूक झाली त्यांनाच माहिती. आता यावर सध्या एक क्लिप खूप व्हायरल होत आहे.
During COVID, this army, for three years, there was no recruitment. Our forces were cut down by one lakh eighty thousand. Who did it? What about the threat assessment? You saved money. You saved money to get these people killed, damn you. I fought in Kishtwar. Three years, Arnab. We had that area totally under control. Now that poor Sector nine, Sector R R, those boys are being asked to look after two sectors because somebody felt manpower is not needed.
Damn you! It's needed if you want to fight in the mountains. It's needed if you want to fight the terrorists in hills and mountains and jungles. It is needed!
जी आहे माजी मेजर जनरल जी डी बक्षी यांची. त्यांच्या म्हणण्यानुसार कोरोनाच्या काळात तीन वर्ष आर्मीमध्ये भरती झालेली नाही आहे व सध्या अग्निवीरच्या नावाखाली सुद्धा कमी जवान सेवेत येत आहेत. त्यामुळे एका जवानाला दोन दोन ठिकाणी लक्ष ठेवावं लागतंय, म्हणून सुरक्षित चूक होणे हे साहजिक आहे आणि चूक झालेलीच आहे हे सरकारने पहिल्या सर्वपक्षीय मीटिंगमध्ये जाहीर केलं, मान्य केलं. मग आता या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये, काश्मीरमध्ये परत पर्यटक जावेत, तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी त्या दहशतवाद्यांना, त्यांच्या आकाला म्हणजे पाकिस्तानाला जोराचा झटका देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी सरकारने पहिलं पाऊल उचललेलं तुम्हाला माहितीच असेल, इंडस वॉटर ट्रीटी रद्द करण्याचा. आता गेल्या साठ वर्षापासून आपल्या देशातील तीन मोठ्या नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तान वापरतंय आणि आपल्याला फक्त वीस टक्के पाणी मिळतंय. त्या ऐंशी टक्के पाण्यावर पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतातील सगळी शेती पिकतीये. त्यात आधी सिंधमध्ये कमी पाणी सोडल्याने आंदोलनं होत आहेत, मग आता सगळंच पाणी बंद झालं तर सिंधमध्ये तर सोडा, पंजाबमध्ये काय हाल होतील देव जाणे. आता दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे सरकारने देशात राहणाऱ्या पाकिस्तानी लोकांना देश सोडण्यासाठी सांगितलंय. तर काही Pakistani YouTube channel, social media accounts ban करून टाकलेत आणि महत्त्वाचं म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स अशा सगळ्या सुरक्षा यंत्रणा खुलेआम रिहर्सल करू लागल्यात. बॉर्डरवर गावातील शेतकऱ्यांना शेतातील माल दोन दिवसात काढून घेण्यासाठी सरकारने सांगितलंय व काही दिवसांसाठी त्यांना सुरक्षित ठिकाणी सुद्धा नेण्याची तयारी सरकारने केली. म्हणजे छोटा मोठा हल्ला नाही तर बरंच काहीतरी मोठं होणार असल्याचे संकेत सध्या दिसत आहेत. तिकडे येडं पाकिस्तान आणि त्यांचे मंत्री म्हणतायत, जर सिंधू नदीत पाणी वाहिलं नाही तर हिंदुस्थानी लोकांचं रक्त नक्की वाहील. ते येड्या गबाळ्याला म्हणावं, आमची आर्मी फक्त तीन दिवस तुमच्यावर चढली ना तर तुमचं जगाच्या नकाशावरून नामोनिशाण मिटून जाईल. त्यामुळे शांत राहा आणि तुमची आर्मी किती शहाणी आहे हे आम्हाला माहिती आहे. भारताने फक्त पाणी बंद केलं आणि थोडीशी प्रॅक्टिस चालू केली तर तुमच्या हजारो सैनिक आणि अधिकाऱ्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली. म्हणून मग अवकातीत राहा. सध्या देश युद्धाच्या मूडमध्ये आहे, पण युद्ध झाले तर दोन्ही देशांना त्याची भरपाई करावी लागेल, नुकसान सहन करावे लागेल. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, युद्ध झाले पाहिजे की नाही किंवा दुसरा काही पर्याय आहे का पाकिस्तानला धडा शिकवण्याचा, हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.